maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
महागाव प्रभाचीवाडी येथे काल बुधवारी श्रीराम जन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यात वानरसेना सुद्धा सामील झाल्याचं पाहायला मिळालं. महागाव प्रभाचीवाडी येथे काल बुधवारी श्रीराम जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस रविवार दिनांक चौदा एप्रिल ते मंगळवार सोळा एप्रिल या दिवसांमध्ये कीर्तन, प्रवचन, भजन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करून तीन दिवसांचा सप्ताह पार पडला आणि बुधवारी श्रीराम जन्मोत्सवाच्या दिवशी रामानयाचार्य सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्तपरायण श्रीहरी महाराज खेडकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता करण्यात आली. यावेळेस महागाव पंचक्रोशीतील तसेच मावळ तालुक्यातील सर्व भाविकांची दर्शनासाठी रांग लागली होती. विशेष म्हणजे श्रीराम जन्मोत्सवाच्या वेळेस बुधवारी दरवर्षीप्रमाणे सकाळी भजन चालू असताना प्रभाचीवाडीमध्ये श्रीराम मंदिराशेजारी बहुसंख्येने वानरसेना श्रीराम दर्शनासाठी दाखल झाली होती. यावेळेस गावातील नागरिकांनी आणि दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांनी आनंदोत्सव साजरा केला. निलेश कंधारे, विशेष प्रतिनिधी, मावळ, maharashtra eighteen news.